अल्पसंख्याक संघटना प्रदेश अध्यक्ष जहांगीर अहमद खान, मी आणि माझ्यासोबत त्रस्त नागरिक तसेच संघटना पदाधिकारी आम्ही माननीय आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे साहेब यांना निवेदन दिलं आहे की FCI गार्डनपासून तर मोगल गार्डनपर्यंतचा जो रोड आहे तो काँक्रीटीकरणासाठी मंजूर प्रशासकीय मान्यतेसाठी देण्यात आलेला होता. सदर प्रशासकीय मान्यतेसाठी शासन निर्णय जोडण्यात आलेला नसल्याने सदर व रोड रद्द करण्यात आलेला आहे. सदर रोड रद्द करण्यात आलेला असल्या कारणाने त्याच्यामध्ये जे अधिकारी आणि कर्मचारी यांनी निष्काळजीपणा केलेला आहे, अशा निष्काळजी कर्मचारी अधिकारी यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी, त्यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी आम्ही ज्ञानेश्वर ढेरे यांच्याकडे केलेली आहे. तसेच आम्हाला माननीय आयुक्त यांनी आश्वासन दिलं आहे की सदर रोड हा मंजूर झालेला आहे आणि त्याची मी दखल घेऊन जाती लक्ष घालून तो रोड मंजूर करून देईल आणि त्याचे काम लवकरात लवकर करून देईल असे आश्वासन दिलेले आहे. तरीसुद्धा आम्ही अशा निष्काळजीपणा केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी ची सेवा निलंबित करण्यात यावी, त्यांना तात्काळ निलंबित करून अशांना दंड करण्यात यावा. यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. शिवाजीनगर परिसरातील सर्व जे छोटे छोटे रस्ते आहेत ते पण तयार करण्यात आलेले नाहीत. म्हणून सदर हा मोठा रोड आहे तो काँक्रीटीकरणासाठी सर्वकडे सर्व रस्ता मिळणारा जुळणारा रोड आहे, तरी तो तात्काळ बनवण्यात यावा. माझ्यासोबत अल्पसंख्याक संघटना प्रदेश उपाध्यक्ष याकूब खान, जिल्हा उपाध्यक्ष अकबर काकर, माझ्यासोबत अयूब सय्यद अयूब, शरीफ खाटीक, अखिल खाटीक, शाहरुख खाटीक, रईस खाटीक, मोहसिन खाटीक, याकूब दाऊद खान, नासिर शेख, आसिफ सय्यद, गुलाम मिर्झा इत्यादी लोकांची व त्रस्त नागरिकांची उपस्थिती आहे. तरी तात्काळ अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात यावा अशी मी एकमुखी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.